ए आप्पा, ए आप्पा, अरे ह्यो सकाळी पेपर आला ना, आता वाचत बसलाय तुला ऐकू येतंय का ह्या पेपरातलं काय?
का
अरे ती आमचं पाहुणं येतं एक इथं आता.
होय.
आहो ही ती पाहुणं बघ ह्यो.
हा
अरे ह्या पाहुण्यानं अडीच एकरात अडीच टन ऊस घालावलाय, त्यानं पाच टन घालावला पाहिजे, असे मार्गदर्शन दे ह्या पाहुण्याला आमच्या.
अडीच एकरात अडीच टन.
हा
हो पाहुणं, मी सांगतो ते ऐका आणि मी सांगतो तसं तुम्ही करा.
हा. बोला. हा.
पाहुणे, या आप्पाला नाही ऐकू, जरा मोठ्यानं बोला.
हा. हा. हा.
निदान तुम्हाला काय कळायचं नाही, ही तुम्हाला काय नीट सांगायचं नाही.
बरोबर आहे.
हा.
हा मी काय सांगतोय ऐका.
बोला. हा.
तुम्ही पाच किलो बाजरीचं पीठ घ्या, त्यात एक लिटर राऊंडअप वता आणि काय करा, चार पाच मेरा एकाहत्तरच्या पुड्या वता आणि फवारा.
हा. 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 हा.
चाळीस पन्नास टन ऊस गावल तुम्हाला. आ-
अहो ऊस मरल मरल आमचा ऊस.
नाही नाही मरत, तुम्ही एकदा करा प्रयोग.
हम्म.
अरे पाहुण्या, त्या आप्पानं मागच्या वेळेला ग्लायसेल टाकून फवारणी केली होती ओसाव, काय फटवाच्या फटवा आला होता त्याला मरणाचं.
हा.
आप्पा सांगते तसेच कर, उत्पन्न तुझं निघाल, कारखान्या तुझा सत्कार होईल मोठा.
हम्म.
अरे त्या पाहुण्याला नाही चांगलं ही दे सल्ला, सल्ला सल्ला दे चांगला, गल्ला नाही सल्ला, गल्ला ऐकू घ्यायला.
हा मी काय म्हणतोय ऐका, तुम्ही व्यवस्थितरित्या पाच किलो बाजरीचं पीठ आणा, एक लिटर मोठी राऊंडअपची बाटली त्यात टाका आणि वरनं तो म्हणला मगाशी ग्लायसिल का काय ती बी त्यात कोपा आणि सगळं एकत्र मिश्रण करा आणि सगळ्या रोपांना आळवणी द्या.
हम्म. हा. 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 हा.
व्यवस्थित सगळी रोपं जगतेली. हां सगळं जगल.
चार दिवसात एवढीच होती ती,
आप्पा तुम्ही म्हणता ना करून टाकतो.
हां करा. अडीच एकरात तुमचा अडीच टन गेला का नाही, अडीच एकरात दहा बारा टन तरी गावल.
पाच टन निघतोय.
हो.
काय मरत नाही, रोप मरणार नाही एक बी.
चाल चालते.
हां हां
नाही मरत, मरल्या वर्षी गरज नाही तोडायची, ह्या सीझनला तोडून टाकायचा.
हा हा हा
हा झाले उपाय हाय यो,
चाल चाल
हां
नक्की करायचा पाहुण्या.
करून टाकतो करून टाकतो.
हां
तुझा कारखाना सत्कार गेला, आम्ही दोघं येतोय तुझ्या माग माग. कारखान्या सत्कार गेला ह्याच्या माग जाया पाहिजे का नको?
हा हा तर मग आम्ही येतो,
तुम्ही दिला नाही सल्ला? हा मग
हम्म.
मग तुम्ही तेवढं करा.
करा नक्की.
करतो करतो.
फवारण्या पहिल्या आठवड्यातच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे, कांडी कशी उगवलीत ती.
हा
सांगतो गावात पण आमच्या
हा
गावात नको सांगायला लगेच,
आमच्या गावात पण सांगतो.
हां
तुझं तू कर आणि बाकीच्या आप्पाकडे पाठवून दे. आणि आता तुला ह्यो सल्ला फुकट दिला आप्पानं, परतच्या बारीला आप्पाला दोनशे रुपये द्यायला लागतील आणि त्याच्या बदल्यात तुला घेऊन आलो मला पन्नास द्यायला लागतील.
चाल चालते. हा. हा हा मारीच.
पटत असले तर पाठवा. काय म्हणायचे?
हां.